Day116of365. 26 एप्रिल, 1948 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेड्युल्ड कास्ट फेडरेशनच्या परिषदेत एक ऐतिहासिक भाषण दिले, जे नंतर हेराल्ड वृत्तपत्रात प्रकाशित झाले. त्यांच्या प्रभावी शब्दांमध्ये समता आणि न्यायाची मागणी होती, जी वंचित समुदायांप्रती त्यांच्या अखंड समर्पणाचे प्रतिबिंब होते. आज आपण या ऐतिहासिक घटनेला आणि दलितवंचितांच्या उद्धारासाठी डॉक्टर आंबेडकरांनी केलेल्या अविश्रांत प्रयत्नांना श्रद्धांजली वाहतो. त्यांचे विचार आजही आपल्याला समावेशी आणि न्याय्य समाज निर्माण करण्यासाठी प्रेरणा देत आहेत. हा दिन साजरा करताना आपण पुन्हा एकदा त्यांच्या तत्वांना पाठिंबा देण्याची प्रतिज्ञा पुनरावृत्ती करतो. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.